माझ्या लग्नाला 6 वर्ष पूर्ण झाली, पण या 6 वर्षात मला एका पाठोपाठ 3 मुलीच झाल्या. मला सासरवास होऊ लागला होता, कारण माझ्या सासरकडच्यांना घराला वारसदार मुलगा हवा होता. आमचा नोकर राजू म्हणाला, ताईसाहेब, तुम्ही झोपताना दररोज एक कोवळे पिंपळाचे पान खात जा, त्यामुळे तुम्हाला मुलगा होईल. मी तसेच केले, पण डिलिव्हरीनंतर बाळाचे तोंड पाहून माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण बाळ तर नोकराचे. माझे नाव करुणा आहे. माझ्या लग्नाला 6 वर्षे पूर्ण झाली होती, पण या 6 वर्षात देवाने माझ्या पदरात लागोपाठ 3 मुलीच दिल्या होत्या. माझं लग्न एका श्रीमंत घराण्यात झालं होतं. तिथे पैशाची काहीच कमी नव्हती, परंतु त्यांचे विचार थोडे जुन्या पद्धतीचे होते. मुलगा आणि मुलीमध्ये ते खूप फरक करायचे. त्यांना घराला वारसदार मुलगाच हवा होता. सासू सासऱ्यांचं ठीक होतं, पण नवरासुद्धा माझ्या बाजूने नव्हता. तो शिकलेला असून माझ्यातच काहीतरी कमी आहे म्हणून मला टोचके टोमणे द्यायचा. एक तरी मुलगा दे म्हणून सासू सासरे आणि नवरा मला बोलायचे. मी माझ्या मुलींच्यात खुश होते. मुलगा काय आणि मुलगी काय, शेवटी आपलंच काळीज. पण हे माझ्या सासरकडच्यांना कळत नव्हतं. ते माझ्या मुलींचा खूप तिरस्कार करायचे. त्या मुली पण त्यांच्याच रक्त आहे हे ते मात्र विसरले होते. एक दिवस माझी नणद तिच्या 2 मुलांना घेऊन घरी सुट्टीला राहायला आली. माझी नणदसुद्धा मला सासरवास करत होती. माझ्या मुलींच्या आणि तिच्या मुलांच्यात ती फरक करायची. तिच्या मुलांना माझ्या मुलींसोबत खेळून द्यायची नाही. मुली काही खेळणं खेळत असल्या की ती खेळणं त्यांची मुलं हिसकावून घ्यायची. माझी नणद माझ्या छोट्या मुलींना खूप बोलायची. म्हणायची, तुमचं नशीब चांगलं नाहीये, तुम्ही अपशकुनी आहात, तुम्हाला एक पण भाऊ नाहीये. माझी सासू पण त्यांना साथ द्यायची. सासू म्हणायची की तुझ्या मुली नशीबवान आहेत, तर मग का त्यांच्या पाठी मुलगा नाही? मला हे ऐकून खूप वाईट वाटायचे. मी त्यांना काही बोलायला गेले तर ते मला बोलायचे की तू जर मुलगी देऊ शकते तर मुलगा का नाही देऊ शकत? या घरात जर मुलगी जन्माला येते तर मुलगा जन्माला यायलाच पाहिजे. पण या अडाणी लोकांना कोण समजावणार की मुलगा किंवा मुलगी होणे हे फक्त बाईच्या हातात नसते. आमच्या घरात राजू नावाचा नोकर होता. या घरात माझं दुःख कोणी समजू शकत नव्हतं. फक्त राजूलाच माझं दुःख कळायचं. एकदा माझी तब्येत अचानक बिघडली. मला चक्कर येऊ लागली. आमच्या फॅमिली डॉक्टरकडे दवाखान्यात गेल्यावर मला कळाले की मी चौथ्यांदा गरोदर आहे. फॅमिली डॉक्टर मला म्हणाली, अगं तू किती शिकलेली आहेस, मुलं आणि मुली सेम असतात गं. परत जर मुलगी झाली तर तू आता काय करणार, आणि त्याच्यात तुझ्या शरीराची सुद्धा हेळसांड होते. मी डॉक्टरांना म्हणाले, मॅडम, तुम्हाला आमच्या घरचे माहीत आहेत किती जुन्या विचारांचे आहेत ते.
यावेळेसच मला साथ द्या, पुढच्या वेळेस पाहू. घरी मी प्रेग्नेंट असल्याची बातमी कळाल्यावर सगळे खुश झाले, पण सगळ्यांना एकच भीती वाटत होती, परत जर मुलगी झाली तर. एक दिवस सासूबाई माझ्या रूममध्ये आल्या आणि मला खडसावून सांगितलं, जर यावेळेस सुद्धा मुलगी झाली तर त्या मुलीसोबत तुला घरातून हाकलून देईन आणि माझ्या मुलाचे दुसरे लग्न लावून देईल. हे ऐकून माझ्या डोळ्यात पाणी आलं. मी त्यांना हात जोडून म्हणाले, सासूबाई तुम्ही असं करू नका, परत मुलगी झाल्यावर मी काय करू, कुठे जाऊ? त्या म्हणल्या, मला माहिती नाही, कुठे पण जा, काहीही कर, देवाला प्रार्थना कर, यावेळेस मुलगा होऊ दे. माझी सासूबाई तन्मन करतच बाहेर गेल्या. माझ्या सासूबाईचं आणि माझं बोलणं राजूने ऐकलं होतं. तो मला ज्यूसचा ग्लास घेऊन आला आणि म्हणाला, ताईसाहेब तुम्ही काळजी करू नका, यावेळेस तुम्हाला मुलगाच होईल. फक्त मी सांगतो तो उपाय करा, म्हणजे तुम्हाला मुलगाच होईल. मी म्हणाले, कोणता उपाय? आमच्या गावाकडे पूर्वी जुनी माणसं मुलगा होण्यासाठी कोवळे पिंपळाचे पान खायचे. आपल्या घरासमोरच पिंपळाचे झाड आहे. मी तुम्हाला दररोज एक पिंपळाचे कोवळे पान आणून देत जाईल, तुम्ही झोपण्यापूर्वी ते खात जा. त्याचे बोलणे ऐकून मला हसायला आले. अरे राजू, असे कुठे असते का? काय खाल्ल्याने मुलगा झाला असता तर सगळ्यांनी तेच खाल्लं असतं. पण ताईसाहेब, तुम्हाला खायला काय अडचण आहे? पिंपळाचे पान हे एक आयुर्वेदिक आहे, त्यामुळे तुम्हाला त्याचे दुष्परिणाम काही होणार नाहीत. त्यामुळे तुम्ही खाऊन तर पहा, बघा मुलगाच होईल. आणि तुम्ही एवढे सगळे उपाय केलेत तर हा उपाय करून पाहायला काय हरकत आहे? राजूचं बोलणं मला पटलं, कारण माणूस जेव्हा मजबूर आणि असहाय्य असतो तेव्हा तो काहीही करायला तयार होतो, कोणाचाही सल्ला ऐकायला तयार होतो. घरात माझ्यासोबत कोणच नीट बोलत नव्हतं. माझ्या मुलींना पण चुकीची वागणूक भेटत होती. माझ्या मुलीवर माझ्याशिवाय कोणच प्रेम करत नव्हते. सारखे मला टचके टोमणे भेटत होते. वंशाचा दिवा पाहिजे, वारसदार पाहिजे, हे घरातले बोलून बोलून माझ्या स्वप्नातसुद्धा तेच येऊ लागलं होतं. खरं तर मी आता खूप कंटाळले होते आणि सासूबाईची धमकीसुद्धा सारखी सारखी आठवत होती. जर मुलगा झाला नाही तर तुला घरातून हाकलून देईन आणि तुझ्या नवऱ्याचा दुसरं लग्न लावून देईल. मला जणू काही धडकीच भरली होती. मी आता खूप वैतागले होते. मानसिकदृष्ट्या मी आता आजारी पडले होते. त्यामुळे मी राजूचं बोलणं ऐकलं. राजू मला दररोज झोपण्यापूर्वी पिंपळाचे कोवळे पान आणून द्यायचा.
कधी कधी मी पान खायचे विसरायचे, पण राजू मला नित्यनेमाने पान आणून द्यायचा आणि मी ते खाऊन झोपायचे. मी देवाजवळ हीच प्रार्थना करायचे की यावेळेस मला मुलगाच होऊ दे. दररोज देवाला मी कोणता ना कोणता नवस बोलत होते. आता मला या घरात माझ्या मुलींचे हाल पाहावत नव्हते. माझ्या मुलींना आणि मला मानसन्मान तेव्हाच भेटेल जेव्हा मला मुलगा होईल. आता मी मुलगा होण्यासाठी काही पण करायला तयार झाले होते. एकदा राजूने मला पान आणून दिले तेव्हा माझा नवरा रूममध्ये होता. त्याने विचारलं, हा काय फालतूपणा आहे, काय खात आहे तू? तेव्हा मी म्हणाले, हे खाल्ल्याने बाळाची तब्येत चांगली होते म्हणून मी खात आहे. माझा नवरा अक्कल नसल्यासारखा बोलला, काय खायचे ते खा, बाळाच्या तब्येतीपेक्षा मला मुलगा पाहिजे. मला सासू सासरे नवरा सारखे म्हणायचे की यावेळेस जर मुलगा झाला तरच तुझ्या मुलींना मानसन्मान भेटेल. मला खूप राग यायचा. त्यांच्या वागण्यामुळे माझ्या छोट्या मुली माझ्याजवळ कधीकधी खूप रडायच्या. मला खूप त्यांचं वाईट वाटायचं आणि मनात भीतीसुद्धा वाटायची की आतासुद्धा मुलगी झाली तर माझ्या मुलींना आणि बाळांना घेऊन कुठे जाऊ, कारण माहेरी तर खूप गरिबी आहे. या तीन मुलींना आणि पोटातल्या बाळाला घेऊन मी माहेरी जाऊ शकत नव्हते. त्यामुळे मला सासरकडच्यांचे सर्व काही ऐकायला लागत होते. माझं दुःख फक्त राजूच समजू शकत होता. तो मला कायम म्हणायचा, ताई साहेब तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला देवाने मुली दिल्या आहेत तर मुलगासुद्धा होईल. बघा यावेळेस तुम्हाला मुलगाच होईल. तुम्ही यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करा आणि खाण्यापिण्याकडे लक्ष द्या. राजूच्या बोलण्याने मला धीर यायचा. खरंच राजू माझ्या सख्या भावासारखा होता. माझं दुःख मी त्याच्याकडेच मोकळं करायचे. घरातलं मला कोणच समजून घेत नव्हतं, अगदी नवरासुद्धा. राजूने मला समजून सांगितले की मला धीर यायचा. हळूहळू दिवस सरत होते. नित्यनेमाने मला राजू पान आणून द्यायचा आणि मी ते घरातल्यांच्या धास्तीने खायचे. एके दिवशी सकाळी उठल्यावर माझ्या नवऱ्याचा ओरडण्याचा आवाज येऊ लागला, कारण राजू गायब होता. कुठे गेला, कशाला गेला हे त्याने काहीच सांगितले नव्हते. त्याने मला पण काही सांगितले नव्हते. कसं काय अचानक तो न सांगता गायब झाला. त्या दिवशी दिवसभर तो आला नाही. माझ्या मनात नाही तसले विचार येऊ लागले. मला भीती वाटू लागली. माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. खरंच ते पान खाल्ल्याने मला मुलगा होईल ना, का राजू मला फसवून पळून गेला? मला आता टेन्शन येऊ लागलं होतं. पण संध्याकाळी राजू परत आला. त्याला विचारले असता तो म्हणाला, बायकोची डिलिव्हरी झाली आहे म्हणून मी अचानक न सांगता निघून गेलो. मी त्याचे अभिनंदन केले. मन आता कुठे शांत झाले होते. झोपताना त्याने मला परत पान आणून दिले आणि मी ते खाऊन झोपले. माझी थोडी थोडी तब्येत खराब होऊ लागली होती. मला आता थोडा थोडा त्रास होऊ लागला होता.
दुसऱ्या दिवशी संध्याकाळी झोपताना राजू पान घेऊन आला नाही. शेवटी मीच उठले आणि किचनमध्ये पाणी पिण्यासाठी गेले. खिडकीतून पाहिलं तर राजू पिंपळाच्या झाडापाशी कोणाशी तरी फोनवर बोलत होता. मी त्याच्या पाठीमागे हळूच गेले तर मला ऐकून धक्का बसला. तो फोनवर बोलत होता की तू काळजी करू नकोस, मी त्यांना दररोज पिंपळाचे पान देत आहे. हे सगळं खोटं आहे, मी त्यांना फसवतोय हे ताईसाहेबांना नाही माहिती. एकूण माझ्या पायाखालची जमीन सरकली. का फसवलं त्याने मला? काय मिळाले त्याला? 8 महिने मी याच भरोश्यावर होते की आता मला मुलगा होईल, पण ही पण आशा आता पाण्यात बुडाली आणि हे मला आता शेवटच्या क्षणी कळतंय. माझ्या हृदयाचे हजारो तुकडे झाले. मी मागून त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मागे पाहून तो खूप जोरात डचकला. मी पहिली त्याच्या कानाखाली दिली. बोल, का मला फसवलं? काय मिळाले हे करून तुला? का माझ्या भावनांशी खेळला? मी त्याला खूप म्हणजे खूप बोलले. तो फक्त मानेने नकार देत होता, काहीच बोलत नव्हता. मी मात्र ओरडून ओरडून दमून गेले होते. माझ्या पोटात दुखू लागलं होतं. मला खूप त्रास होऊ लागला होता. मी तिथेच चक्कर येऊन पडले. जाग आली तेव्हा मी दवाखान्यात होते. माझे दिवस भरले होते. बहुतेक राजूनेच मला दवाखान्यात आणले होते. 3 तासानंतर मला ऑपरेशन थिएटरमध्ये नेले. पण या 3 तासात माझ्या घरचे कोणीच मला भेटायला आले नव्हते. 1 तासानंतर माझी डिलिव्हरी झाली. काय झाले होते मला जाणून घ्यायला खूप उत्सुकता लागली होती. मला रूममध्ये नेल्यावर एका नर्सने माझ्याजवळ बाळ आणलं आणि ती नर्स मला म्हणाली, अभिनंदन, तुम्हाला मुलगी झाली आहे. ऐकून खूप मला मोठा धक्का बसला. मी खूप खूप रडत होते. आता माझ्या घरच्यांना कळाल्यावर ते मला बाळासहित हाकलून देतील. आता मी काय करू? या तान्ह्या बाळाला आणि 3 मुलींना घेऊन कुठे जाऊ? काहीच कळत नव्हते. मी माझ्या विचारात असताना अचानकच एक बाई दुसऱ्या बाळाला घेऊन माझ्याजवळ आली आणि ते बाळ माझ्या हातात दिले आणि म्हणाली, हा मुलगा आहे, तुम्ही घ्या आणि तुमची मुलगी मला द्या. मला हे सगळं स्वप्नासारखं वाटत होतं. माझ्या डोक्यात काहीच बसत नव्हतं. मी सुन्नपणे तिच्याकडे पाहत होते. तेवढ्यात राजू, आमचा नोकर, तिथे आला आणि तो मला म्हणाला, ताईसाहेब, ही बाई माझी बायको आहे आणि हे बाळ माझं आहे. परवा मला मुलगा झाला. नाही, पण माझं बाळ मी तुम्हाला नाही देऊ शकत. माझ्या काळजाचा तुकडा मी तुम्हाला कसा देऊ? ताईसाहेब, तुम्ही काळजी नका करू. आम्ही या मुलीला एखाद्या राणीसारखं जपू आणि लागोपाठ 2 मुलानंतर या मुलीचा आम्ही राणीसारखाच सांभाळ करू ना.
ताईसाहेब, तुम्ही भावनेच्या आहारी जाऊ नका. तुम्हाला तुमचे घरचे माहिती आहे. तुम्हाला घरात राहून देणार नाही. मी तुमच्या भावासारखा आहे. माझं ऐका आणि शेवटी मी पण माझ्या काळजाचा तुकडा तुमच्याकडे देत आहे ना. शेवटी मी सगळा विचार करून तयार झाले. मी माझ्या मनावर दगड ठेवून माझी चौथी मुलगी राजूकडे सोपवली आणि राजूने स्वतःचा तिसरा मुलगा माझ्या पदरात टाकला. मी त्याचे हे उपकार कधीच विसरणार नाही. आमच्या फॅमिली डॉक्टरांनी पण आम्हाला साथ दिली. त्यांना आमच्या घरची परिस्थिती माहीत होती. घरच्यांना मुलगा झाला आहे कळल्यावर ते खूप खुश झाले. त्यांनी गावभर पेढे वाटले. त्यांनी माझे आणि बाळाचे जल्लोषात स्वागत केले. आता त्या घरात मला आणि माझ्या मुलींना सुद्धा मानसन्मान मिळत होता. आता त्या घरात माझे लाड होत होते. मी त्या घराची मालकीण झाले होते आणि हे सर्व फक्त राजूमुळे झाले होते. सख्ख्या भावाने सुद्धा असं केलं नसतं जे राजूने केलं होतं. एके दिवशी राजूला पिंपळाच्या पानाचे रहस्य विचारले तेव्हा त्याने हसून म्हटले, ताईसाहेब, ते सगळं खोटं होतं. पिंपळाचे पान खाऊन कधी मुलगा होतो का? तुम्ही खचून न जाण्यासाठी, तुमची तब्येत 9 महिने चांगली राहावी म्हणून मी आणि माझ्या बायकोने ही कल्पना काढली. नाहीतर तुम्ही काय होणार, मुलगा का मुलगी याच विचारात 9 महिने काळजीत राहिला असता. तुम्ही जेव्हा प्रेग्नेंट राहिला तेव्हा माझी बायकोसुद्धा प्रेग्नेंट होती आणि मला दाट शक्यता होती की मला तिसरा मुलगाच होणार. हे सगळं मी आणि माझ्या बायकोने तुमच्यासाठी ठरवलं होतं. तुमचे उपकार खूप आहे माझ्यावर. ही छोटीशी परतफेड. आणि त्या दिवशी फोनवर मी बायकोसोबतच बोलत होतो. अरे राजू, उपकार तर तू माझ्यावर केले रे. सख्या भाऊसुद्धा एवढं करणार नाही एवढं तू मोठं पाऊल टाकलं आहेस. दिवसामागून दिवस जात होते. कधी कधी मला माझ्या चौथ्या मुलीची खूप आठवण येत असे. राजू तिला घरी घेऊन येत होता. मी तिचे खूप लाड करत असे. खूप वर्षानंतर मुलींची लग्न झाल्यानंतर मी राजूच्या मुलीला सून बनवून घरी आणले. शेवटी माझी चौथी मुलगी ही माझ्याच घरी आली. मैत्रिणींनो, जग कितीही पुढे गेलं तरी खेडेगावात अजून मुलगा आणि मुलगी यांच्यात फरक केलाच जातो. मुलगा हा पोटचा गोळा तर मुलगी ही पोटातला गोळा असं म्हणलं जातं. मुलगा हा वंशाचा दिवा तर मुलगी हे परक्याचं धन म्हणून हिणवलं जातं. आता खरी परिस्थिती तर ही आहे की मुलाला बायको भेटणंच अशक्य झालं आहे.
आई पाहिजे, बायको पाहिजे, आजी पाहिजे, बहीण पाहिजे, आत्या पाहिजे, मावशी पाहिजे, पण मुलगी नको, असं का? फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.